तर मंडळी नमस्कार. एक काळ होता तेव्हा ना मोठाले मंडप होते, ना डीजे, ना फोटोग्राफर, पण लग्नातली मजा काही औरच होती. गावात कुणाचं लग्न ठरलं की तो केवळ त्या घराचा कार्यक्रम नसायचा, सगळ्या गावाचा आनंद असायचा. तेव्हा सगळी कामं आपापसात वाटली जायची. कोण गोड धान्य द्यायचं म्हणायचं, कोण लाकूड पाटा आणायचं, कोणीतरी भाताचं लोकं डोक्यावर आणायचं म्हणायचं आणि कोणतं तरी घर वराडीसाठी मुक्कामाचं ठिकाण म्हणायचं. या सगळ्या गडबडीत एक खास गोष्ट जिव्हाळ्याची असायची, ती म्हणजे आहेर. तर मंडळी, चला जाणून घेऊयात आहेर म्हणजे काय. आज आपण जसं लग्नात लिफाफा देतो तसं तेव्हा आहेर दिला जायचा, पण तेव्हा लिफाफा नसायचा. कोणी भांडी द्यायचं, कोणी धान्य द्यायचं, साडी द्यायचं, कोणीतरी लाकूड पाटा, काहीतरी उपयुक्त वस्तू द्यायचं. आहेर म्हणजे फक्त वस्तू नव्हे, तो प्रेमाने दिलेला आशीर्वाद असायचा. त्याकाळी देणं घेणं वही असायची, त्यात नीट नोंद केली जायची. उदाहरणार्थ रामभाऊ भाताचं एक होतं, सुभद्राबाई पितळेचं भांडं. तर मंडळी, काय करायची नोंद? कारण जेव्हा रामभाऊच्या मुलाचं लग्न होईल तेव्हा त्यांना तसंच मोलाचा आहेर परत द्यायचा. ही होती परस्पर स्नेहाची, मानाची, सन्मानाची आणि मदतीची गोड परंपरा. गमतीची गोष्ट म्हणजे नोंद काटेकोर केली जायची, पण कुठेही कटुता नसायची, फक्त आपुलकी असायची. हळूहळू बदल झाला, काळ बदलला, गावं शहर झाली, कुटुंब लहान झाली. आता आहेर लिफाफ्यातला पैशांचा झाला. कोणी पाचशे रुपये देतं, कोणी एक हजार एक रुपये देतं, तर कोणी पाच हजार पाच रुपये देतं. वही आता क्वचितच दिसते. तरी आहेराची खरी भावना, तुझ्या आनंदात माझा सहभाग, आजही तशीच आहे. एक गोष्ट जी टिकली पाहिजे. आज आपण कितीही पुढे गेलो तरी आहेराची परंपरा माणुसकीची आठवण करून देते. आहेर म्हणजे केवळ वस्तू नाही, तो प्रेम, आपुलकी, सहभाग आणि आपसूक जुळलेली नाती याचं हळूवार रूप आहे. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.